आपण घरी ज्या नेहमी इडल्या करतो त्या इडल्यांना इतकी छान जाळी पडते का बरं? तर अजिबात नाही. तर उडपी हॉटेल्समध्ये अशा या पांढऱ्या शुभ्र हलक्या आणि जाळीदार इडल्या कशा बरं तयार होतात, यासाठी पीठ कसं फर्मेंट करायचं, त्याचबरोबर डाळ आणि तांदळाचं अचूक प्रमाण काय घ्यायचं, यामध्ये कोणते बदल करायचे की ज्यामुळे त्यांच्या इडलीसारखी आपली इडली अशी मस्त स्पंज सारखी तयार होईल. बघा, ही इडली अगदी मस्त मऊ लुसलुशीत स्पंज सारखी तयार झाली आहे आणि याला ही पडलेली जाळी बघा काय सुंदर पडली आहे. यावरूनच लक्षात येते की अतिशय मऊ लुसलुशीत हलकी आणि जाळीदार अशी आपली इडली तयार झाली आहे. अशा या इतक्या मस्त पांढऱ्या शुभ्र कापसासारख्या मऊ लुसलुशीत आणि जाळीदार इडल्या तयार होण्यासाठी उडपी हॉटेलमध्ये जी पद्धत वापरली जाते तीच पद्धत आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण इथे एखाद्या छोट्याशा वाटीने, पेल्याने किंवा तुम्हाला ज्या प्रमाणे इडली बनवायची आहे त्या प्रमाणाप्रमाणे 4 पेले किंवा 4 भांड, मी या छोट्याशा पेल्याने 4 पेले हे तांदूळ घेतलेले आहेत. हे इडली राईस आहे किंवा याला मँगलोरियन राईस म्हणतात. उडपी हॉटेलमध्ये ना याच पद्धतीचे तांदूळ वापरतात किंवा जो उकडा तांदूळ असतो तो वापरला जातो, पण शक्यतोवर या तांदळाचाच वापर बहुतांश केला जातो की ज्यामुळे ती इडली अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत सुद्धा राहिली ना तरी सुद्धा ती अगदी छान मऊ लुसलुशीत राहते. आता 4 वाट्या तांदळांसाठी 1 वाटी आपल्याला हे अख्खे उडीद घ्यायचे. आपण काय करतो, नेहमी उडदाची डाळ घेतो, पण उडपी हॉटेलमध्ये कायम ही अशी अख्खे उडीद घेत असतात. याच्यामुळे सुद्धा इडलीच्या टेक्स्चरमध्ये ना बराचसा फरक पडतो. त्यामुळे जर शक्य असेल तर हे अख्खे उडीद घ्यायचे. आता यामध्ये 1 चमचा इतकं मेथी दाणे घालायचे. मेथी दाणे उडदाच्या डाळीमध्येच घालायचे आहेत, अजिबात तांदळामध्ये भिजत घालायचे नाही. याचं कारण काय आहे ते मी तुम्हाला पुढे जाऊन सांगेन. आता काय करायचंय तर आपल्याला हे डाळ आणि तांदूळ दोन्हीही स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. फक्त एक लक्षात ठेवायचं आहे की जेव्हा आपण तांदूळ धुतो ते 2-3 पाण्यात धुवा आणि डाळ मात्र एकाच पाण्यात फक्त हलक्या हाताने चोळून धुवायची आहे. डाळ आपल्याला एकाच पाण्याने का बरं धुवायची याचं कारण सुद्धा आपण पुढे जाऊन जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता तांदूळ मात्र 2-3 पाण्यात धुतले आणि डाळ मात्र एकाच पाण्याने धुवून घेतली. आता डाळ आणि तांदळामध्ये पुरेसं पाणी घालायचं. पुरेसं पाणी म्हणजे काय, डाळ तांदूळ बुडून अगदी वर साधारण 1 पेर इतकं वर पाणी राहील इतकं पाणी घालायचं आणि आपल्याला हे 4 तासासाठी साधारण भिजायला ठेवायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली टीप काय आहे तर उडपी हॉटेल्समध्ये काय करतात, सकाळी सकाळी अगदी लवकर म्हणजे 7-7:30लाच हे डाळ तांदूळ भिजायला घालतात आणि त्याच्यानंतर 4 तास म्हणजे अगदी 12 वाजेपर्यंत हे तांदूळ लगेच वाटून घेतात. त्यामुळे आपल्याला सकाळी लवकर हे तांदूळ भिजायला घालायचे आहेत. असे डाळ आणि तांदूळ लवकर भिजायला घातले की लगेच दुपारी आपल्याला हे वाटता येतात. आता इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे डाळ आणि मेथी दाणे भिजवलेलं जे पाणी आहे ते एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. हे पाणी आपल्याला पीठ फर्मेंटेशनसाठी फार गरजेचं आहे, त्यामुळेच आपण यामध्ये हे मेथी दाणे सुद्धा असे भिजायला घातले होते. मेथी दाणे आणि उडदाची डाळीचं हे जे पाणी आहे ते वापरल्यामुळे आपलं पीठ अगदी चांगलं फर्मेंट होतं. म्हणूनच आपण हे मेथी दाणे डाळीमध्ये भिजायला घातले. त्याचबरोबर डाळ ही आपल्याला 2 ते 3 पाण्यामध्ये न धुता फक्त एका पाण्याने धुवायची असं सांगितलं होतं. आता इथे आपल्याला ज्या वाटीने आपण डाळ तांदूळ मोजून घेतलं त्याच वाटीने एक वाटी हे जाडे पोहे घ्यायचे, जे आपण कांदे पोह्यासाठी वापरतो. याच्याने इडली ना आपली मस्त अशी हलकी तयार होते. आता हे स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. साधारण 1 ते 2 पाण्यामध्ये धुवायचं आणि मग त्यामधलं सगळं पाणी निथळून काढायचं आणि हे पोहे असेच भिजायला ठेवून द्यायचे आहेत. आता एक मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये सर्वप्रथम डाळ वाटायला घ्यायची, कारण डाळ ना खूप चिकट असते आणि पात्याला चिकटून बसते. डाळ वाटण्यासाठी डाळ भिजवलेलं पाण्याचाच वापर करायचा आणि अगदी बारीक म्हणतो ना तसं एकदम फाईन असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. एखाद्या मोठ्या पातेल्यामध्ये हे काढून ठेवायचं. बघा, अगदी पातळ म्हणजे अगदी बारीक असं मी हे वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर आता मी तांदूळ सुद्धा त्यातलं पाणी निथळून काढून यामध्ये घातलेलं आहे. त्याचबरोबर पोहे सुद्धा या तांदळाबरोबर आपल्याला वाटायला घ्यायचे आहेत. आता यामध्ये गरजे इतपत पाणी घालायचं, पण जे डाळ भिजवलेलं पाणी आपण काढून ठेवलं होतं तेच घालायचं आणि अगदी किंचित रवाळसर आपल्याला हे तांदळाचं मिश्रण वाटून घ्यायचं आहे. तांदूळ किंचित रवाळ ठेवायचे, पण डाळ मात्र अगदी फाईन म्हणजे गुळगुळीत वाटायची. आता हे दोन्हीही जिन्नस एकत्रितपणे आपल्याला हे चांगले असे फेटून घ्यायचे आहेत. इथे आपण मिक्सरचा वापर केलेला आहे, पण उडपी हॉटेल्समध्ये त्यांचं ते दगडी ग्राइंडर असं, ज्याच्यामुळे ना ही डाळ आणि तांदूळ त्या ग्राइंडरमध्येच अगदी फ्लफी होतं आणि एकदम हलकं पीठ तयार होतं. त्यामुळे त्यांच्या इडलीचं टेक्स्चर अगदी वेगळं येतं. पण आपल्याकडे ग्राइंडर नसल्यामुळे आपण हे फेटण्याची जी प्रक्रिया केली ती अगदी 4 ते 5 मिनिटापर्यंत करायची, की जेणेकरून ना आपलं पीठ चांगलं फर्मेंट होतं. आता यावर झाकण ठेवायचं आणि हे पीठ आपल्याला फर्मेंटेशनसाठी ठेवून द्यायचं आहे. पण आता सध्या ना बरीचशी थंडी आहे, त्यामुळे घरामध्ये जरी उबदार ठिकाणी ठेवलं ना तरी सुद्धा पीठ इतकं चांगलं फुगून येत नाही. म्हणून एखादी अशी शाल घ्यायची आणि त्यामध्ये पांघरून हे आपल्याला पीठ असं चांगलं ठेवून द्यायचं आहे. पण बघा, आपण सकाळी लवकर हे डाळ तांदूळ भिजत घातले होते, त्यानंतर लगेच 12-12:30 वाजताच मी ना हे चांगलं असं दळून घेतलं. त्यामुळे आता बराचसा वेळ आपल्याला फर्मेंटेशनसाठी मिळेल. जे उडपी हॉटेल्समध्ये सुद्धा अशाच प्रकारे पीठ आंबवलं जातं. खूप जास्तीचा वेळ त्यांना आंबवण्यासाठी मिळतं, त्यामुळे पीठ चांगलं ना फुगून वर येतं. म्हणून लक्षात ठेवा की सकाळी लवकर डाळ तांदूळ भिजून लवकर वाटून घ्यायचे, म्हणजे फर्मेंटेशनसाठी बराचसा कालावधी मिळतो. आता बघा, पीठ बघा काय मस्त असं फुगून वर आलेलं आहे. अगदी अर्ध पातेलं होतं, पण आता पूर्ण असं पातेलं भरलं आहे. इथे आपण सोडा, ईस्ट काहीही वापरलं नाहीये, फक्त फर्मेंटेशनसाठी बराच वेळ दिला.
आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला हे पीठ एकदा चांगलं मिसळून घ्यायचं आहे. जर तुम्ही सगळं पीठ वापरणार नसाल तर थोडंसं पीठ बाजूला काढून ठेवायचं आणि मग आपल्याला या पिठामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. बघा काय सुंदर अशी या पिठाला जाळी आलेली आहे. अगदी म्हणजे उडपी हॉटेल्समध्ये सुद्धा असंच पांढरं शुभ्र जे ग्राइंडरमधनं पीठ येते ना ते असंच तयार होतं. आता या पिठाची जाळी मोडू न देता अगदी हलक्या हाताने आपल्याला हे पीठ चांगलं असं मिसळून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडे एकसारखं मीठ मिसळलं जाईल. फक्त काळजी घ्यायची आहे ते एकाच दिशेने फेटायचं आणि अगदी हलक्या हाताने फेटून घ्यायचं, म्हणजे या पिठाची जाळी मोडत नाही आणि इडल्यांना सुद्धा मस्त अशी जाळी येते. आता या इडलीच्या ज्या प्लेट्स असतात ना त्यांना मी थोडंसं साजूक तूप लावून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल किंवा बटर काहीही लावलं तरीही चालेल. आणि या पात्रांमध्ये सगळ्या अशा इडलीचं हे पीठ असं घालून घ्यायचं आहे. एकीकडे इथे मी इडली पात्रामध्ये पाणी सुद्धा उकळायला ठेवलं होतं, त्यामध्ये आपल्याला भराभर प्लेट्स ठेवून घ्यायच्या आहेत. जिथे छिद्र आहे ना त्याच्यावर दुसरी इडली आली पाहिजे असं आपल्याला हे इडलीचं भांडं सेट करायचं आहे. खालच्या बाजूने या छिद्रातून चांगली अशी वाफ लागते आणि मग इडल्या छान वाफल्या जातात. आता गॅसची आच मोठा ते मध्यम ठेवून बरोबर 15 मिनिटाची वाफ घेतली. बघा आता या इडलीला काय सुंदर अशी जाळी आलेली आहे. अगदी आपण हलक्या हाताने पीठ मिसळून घेतलं होतं, पीठ आधी सुरुवातीला चांगलं फेटून घेतलं होतं, त्यामुळे या पिठाला अशी छान जाळी आली आहे. तसेच यामध्ये आपण अख्खे उडीद वापरले होते, ज्यामुळे सुद्धा आपल्या इडलीच्या टेक्स्चरमध्ये बराचसा फरक पडतो आणि म्हणूनच आपली घरची इडली आणि उडपी हॉटेल्समधली इडली यामध्ये बराचसा फरक असतो. अशी ही इडली आपली आता बनवून तयार झालेली आहे. या प्लेट्स काढून ठेवल्या की थोड्याशा थंड होऊ द्यायच्या आणि मग काढताना ना चमचा असा थोडासा पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आणि मग या कडेने अशा इडल्या सोडवून घ्यायच्या आहेत. हलक्या हाताने लगेच या अशा इडल्या सुटून निघून येतात, कारण आपण ओला चमचा करून घेतला होता. बघा अगदी छान अशा सगळ्याच इडल्या मी अशा काढून घेतलेल्या आहेत. या इडलीला बघा ही जाळी काय सुंदर आलेली आहे. अशा या इडल्या तुम्ही सुद्धा नक्की तयार करून पहा आणि आतून तर बघाल तर अगदी मस्त कापसासारखं मऊ लुसलुशीत असं हे टेक्स्चर आलेलं आहे. ही इडली बघा मी दाबतीये तरी सुद्धा ती पुन्हा तिचा आकार घेतेय. दाबल्यानंतर पुन्हा इडली फुगून वर येते, याचाच अर्थ ती आतून अगदी जाळीदार, हलकी आणि पोकळ तयार झाली आहे. इडल्यांसोबत खायला गरमागरम जर सांबार हवं असेल तर सांबारची रेसिपी मी नुकताच पोस्ट केली होती, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. उडपी हॉटेलमध्ये ज्या पद्धतीने सांबार केला जातो ते सुद्धा सिक्रेट मी तुमच्या सगळ्यांसोबत शेअर केलेला आहे. व्हिडिओ थोडा सुद्धा आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही सुद्धा या पद्धतीने ही इडली नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. धन्यवाद.